ही दृश्य तुम्ही पाहताय ती आहेत भारतानं पाकमध्ये घुसून केलेल्या कारवाईची. पाकमधल्या दहशतवाद्यांची प्रशिक्षण केंद्रच भारतानं नष्ट करून टाकलेत. या उद्ध्वस्त ठिकाणांचे व्हिडिओ आता समोर आले आहेत. सगळ्यात पहिली ही दृश्य आहेत पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातल्या मुरीदके इथली. या ऑपरेशनमध्ये भारतीय सैन्याने कुख्यात दहशतवादी हाफिज सईद याचं मुरीदकेमधलं लष्कर ए तोयबाचं मुख्य केंद्रच उडवलंय. याचा एक व्हिडिओ नुकताच समोर आलाय. सेनेनं उद्ध्वस्त केलेल्या याच मरकज तळावर अजमल कसाब आणि डेव्हिड कोलमन हेडली यांना दहशतवादी कारवाया शिकवण्यात आल्या होत्या. याच आतंकवाद्यांनी मुंबईत 26/11चा हल्ला केला होता. भारताच्या Operation Sindoor नंतर आता पाकिस्तानातून अनेक व्हिडिओ समोर येत आहेत. या व्हिडिओंमध्ये उद्ध्वस्त झालेली दहशतवादी तळं दिसत आहेत. नुकताच पाकिस्तानच्या मुरीदकेमधून एक व्हिडिओ समोर आलाय. हा व्हिडिओ लष्कर ए तोयबाचे मुख्यालय मरकजचा असल्याचं म्हटलं जातंय. या व्हिडिओमध्ये रेस्क्यू गाड्या, रुग्णवाहिका उभ्या दिसतायत. तब्बल 82 एकरात हाफिज सईदचं हे दहशतवादी प्रशिक्षण केंद्र होतं. भारताच्या Operation Sindoorमुळे हे तळ आता जवळपास नाहीसं झालंय. सर्वत्र मातीचे ढिगारे आणि तुटलेल्या इमारतींचा अवशेष दिसतोय. या परिसरातल्या सगळ्याच इमारती जमीनदोस्त झाल्यात. या इमारतींमधलं फर्निचरही जवळपास नष्ट झालंय. दहशतवाद्यांना जिथे आतंकवादी कारवाया करण्याचं प्रशिक्षण दिलं जात होतं ती ठिकाणं आता पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत. ही दुसरी दृश्य आहेत बहावलपूर शहरातली. ही उद्ध्वस्त इमारत आहे भारताचा मोठा गुन्हेगार असलेल्या मसूद अझहर या दहशतवाद्याची. इथे मसूद अझहर हा अतिरेक्यांना प्रशिक्षण द्यायचा. भारतातल्या अनेक नागरिकांचा बळी घेणाऱ्या मसूद अझहरचं अख्खं कुटुंब या ढिगाऱ्याखाली गाडलं गेलंय.
सर्जल कैंप सियालकोट, यह अंतर्राष्ट्रीय सेना सीमा से 6 किलोमीटर की दूरी पर है, सांबा कठुआ के सामने। मार्च 2025 में जम्मू एंड कश्मीर पुलिस के 4 जवानों को की जो हत्या की गई थी, उन आतंकवादियों को इसी जगह पर ट्रेन किया गया था। दूसरा, महमूना जाया कैंप सियालकोट, यह 18 से 12 किलोमीटर आईबी से दूर था। हिजबुल मुजाहिदीन का बहुत बड़ा कैंप था। ये कठुआ जम्मू क्षेत्र में आतंक फैलाने का नियंत्रण केंद्र था। पठानकोट एयरफोर्स बेस पर किया गया हमला भी इसी कैंप से प्लान और डायरेक्ट किया गया था। मरकज ताइबा मुरीदके, यह आईबी से 18 से 25 किलोमीटर दूरी पर है। 2008 के मुंबई हमले के आतंकी भी यहीं से प्रशिक्षित हुए थे।
ये एरिया देखिए,
अजमल कसब व डेविड हेडली भी यहाँ ट्रेन हुए थे।
तो ये दूसरा आया.
आ गया सर. Zooming in sir. ये 10 हुआ है सर अभी.
टारगेट 10 एनक्लोजर सेम ही है. It is hit the target.
7 is हाँ.
ज्या ठिकाणाला पाकिस्तानमध्ये दहशतवाद्यांचं सर्वात मोठं केंद्र म्हणलं जात होतं, तिथे आता फक्त विनाश दिसतोय. नष्ट झालेल्या इमारतींभोवती पाकिस्तानने लावलेले सील लेबल या विनाशाची कहाणी सांगतायत. हाफिज सईदच्या या मरकजची स्थापना 25 वर्षांपूर्वी झाली होती. आता भारतानं पाकला तर धडा शिकवलाच आहे, पण त्याचबरोबर हाफिज सईद आणि मसूद अझहर यांचीही बोलती बंद केली आहे. त्यासाठी भारतीय सैन्याला मनापासून सलाम. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.